नमस्कार सर्वांना. खूप सारं पुरण असणारी, अगदी ओटानेही खाल्ली जाईल अशी मऊसूत पुरणपोळी, यासाठी आपण काही टिप्स या ठिकाणी बघणार आहोत की या टिप्सनंतर तुमची पुरणपोळी कधीही बिघडणार नाही. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा पुरण शिजवताना डाळ मोजून घ्यायची. डाळ मोजून घेतली म्हणजे आपल्याला साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण घेण्यासाठी सोपं जातं. डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर शिजायला घालताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालायचं. हळदीने पुरणाला छान रंग येतो आणि तेलामुळे आपलं पुरण छान शिजलं जातं. बघा, पुरण शिजवताना ते एकदम गाळ शिजवून घ्यायचं म्हणजे आपलं पुरण कडक होत नाही. डाळ जर कच्ची राहिली मध्ये तर मग आपलं पुरण छान होत नाही. आता कटाची आमटी करायची असेल तर पाणी थोडं जास्त टाकायचं आणि कटाची आमटी करणार नसाल तर मग पाणी थोडं कमी घालायचं. पुरण चाळणीमध्ये गाळून घेतल्यानंतर आता त्याला एका जाडबुडाच्या भांड्यामध्ये, पातेले किंवा कढईमध्ये टाकायचं आणि ज्या भांड्याने आपण डाळ घेतली होती त्याच भांड्याने साखर घ्यायची. जेवढी डाळ घेतली तेवढीच साखर घ्यायची. गूळ घेणार असाल तर गूळ थोडा जास्त घ्यायचा किंवा मग 0.75 कप गूळ आणि पाव कप साखर असं प्रमाण ठेवायचं, म्हणजे पोळीला छान चव येते. आता पीठ भिजवताना पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा एकदम घट्टसर असा कणिक मळून घ्यायची. खूप सुरुवातीला सैल कणिक मळायची नाही, अगदी घट्ट मळून ठेवायची. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घालून सर्व त्या कणकीला पाणीमध्ये डुबवून घ्यायचं आणि तिला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायची भिजण्यासाठी. आता तोपर्यंत बघा या ठिकाणी पुरणाला आपण साखर टाकल्यामुळं त्याला आता पाणी सुटलेलं आहे. आता 10 मिनिट त्याला एकसारखं हलवून घ्यायचं म्हणजे ते बुडाला लागणार नाही. आता चमचा ठेवून बघायचा उभा, तर चमचा पडतो, याचा अर्थ आणखी थोडं घट्ट पुरण करून घ्यायचं. आणखीन 2 मिनिटानंतर त्याला छान हलवून घेतल्यानंतर परत एक वेळेस त्याच्यामध्ये चमचा उभा ठेवून बघायचा. तर बघा आता या ठिकाणी चमचा अजिबात खाली पडत नाही आहे, म्हणजे आपलं पुरण शिजलेलं आहे. या ठिकाणी आता गॅस बंद करून त्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ टाकून घ्यायचं आणि पुरण गरम गरम असतानाच चाळणीमधून काढून घ्यायचं. तुम्ही याला स्मॅशरने पण बारीक करू शकता, पण त्यामुळं एखादी डाळ राहण्याची शक्यता असते, मग आपली पोळी फाटली जाते. त्यामुळं एक वेळेस पुरणाला चाळणीमधून काढूनच घ्यायचं, म्हणजे आपली पोळी फाटत नाही. या ठिकाणी आपली कणिक देखील छान आता भिजलेली आहे. तिला एक वेळेस मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं. तेल घातल्यानंतर छान तिला मळून घ्यायचं. बघा तेलामुळं आपली कणिक अगदी लोण्यासारखी होती आणि ओढल्यानंतर बघा खूप अगदी लांबली जाते. अशी परफेक्ट कणिक घेतल्यानंतर पोळ्या एकदम छान होतात आणि त्या लांबतात पण खूप छान. आता पोळ्यासाठी कणकेचा उंडा घेताना अगदी छोटा आपण पुरीला घेतो तेवढा घ्यायचा आणि त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट तुम्हाला जेवढं आवडतं तशा प्रमाणात पुरण घ्यायचं. आता याची छान वाटी करून घ्यायची कणकेची आणि त्याच्यामध्ये असं पुरण घालायचं आणि खालच्या साईडनी हाताने कणकेला वर करायचं आणि वरच्या बोटाने पुरणाला आतमध्ये दाबून घ्यायचं. बघा, पुरण आपलं बोटाला अजिबात चिटकत नाही, एकदम छान असं आपलं पुरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने याचा उंडा तयार करून घ्यायचा, एक्स्ट्राचा भाग काढून घ्यायचा. आणि तुम्हाला जर अशी पोळी लाटता येत नसेल तर खाली एखादा कपडा किंवा मग पेपर घेऊ शकता. आणि आपली पोळी लाटण्याच्या अगोदर पुरण पूर्ण उंड्यामध्ये हाताने दाबून पसरून घ्यायचं आणि त्याला थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. बघा, पुरणाची पोळी कधी अगदी हलक्या हाताने लाटायची. तुमची जर कणिक व्यवस्थित झालेली असेल तर तुमची पोळी अगदी सहज लाटली जाते. बघा, 2 ते 3 बेलण्यामध्येच आपली पोळी किती लांबलेली आहे. आता अर्धी पोळी लाटून झाल्यानंतर लगेच पोळीला एक साईडनं पीठ लावायचं आणि त्याला पलटून घ्यायचं. पुरणाची पोळी लाटताना कधीही दोन्ही साईडने लाटायची. दोन्ही साईडनी पोळी लाटल्यामुळं आपल्या पोळीचे दोन्ही साईडचे आवरण एकदम सारखे होतात आणि पातळ होतात. मग तशी पोळी खायला पण खूप चवदार लागते. बघा, आपली पोळी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता भाजताना सुरुवातीला पोळी टाकण्याच्या अगोदर आपला तवा एकदम गरम झालेला पाहिजे. तवा जर गरम छान झालेला नसेल तर मग आपली पोळी वातड होते. त्यामुळं तवा अगोदर छान गरम करून घ्यायचा आणि तेल किंवा तूप लावून घ्या. आता तुम्हाला जर मऊ पोळी हवी असेल तर थोडी कमी भाजायची आणि तुम्हाला जर खरपूस रंगावरती भाजलेली पोळी आवडत असेल तर मग तशा पद्धतीने पोळी भाजून घ्यायची. तर बघा, दुसरी पण पोळी मी तुम्हाला लाटून दाखवते. अगदी हलक्या हाताने एकदम बेलनं हलक्या हाताने फिरवायचं, अगदी सहज लाटली जाते आणि सर्व कडा पातळ लाटून घ्यायच्या. पुरणाच्या पोळीच्या कडा कधीही पातळ लाटायच्या, म्हणजे पोळी खायला एकदम छान लागते. बघा, किती मऊसूत अशी पोळी तयार झालेली आहे. आता तुम्हाला मऊ हवी असेल तर इथं तेल लावून लगेचच तुम्ही याला काढून घ्यायचं आणि खरपूस रंगावरती पाहिजे असेल तर मग त्याला आणखी थोडा वेळ भाजून घ्यायचं. बघा, दोन्हीही पोळ्या तुम्हाला दाखवल्या, त्या किती फुगलेल्या आहेत. अशा पद्धतीने पुरण आणि कणिक तुम्ही करून जर घेतली तर तुमच्या पोळ्या एकदम परफेक्ट होतात आणि प्रत्येक पोळी फुगली जाते आणि एकही पोळी या ठिकाणी फुटलेली नाही. अगदी छान भरपूर पुरण असणाऱ्या अशा ह्या पुरणपोळ्या तयार होतात. बघा, किती छान रंग पण आलेला आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्या आता पोळ्या तयार झालेल्या आहेत. वरून छान तुपाची धार टाकून घ्यायची आणि बघा किती खरपूस रंगावरती आपल्या ह्या छान पोळ्या भाजल्या गेलेल्या आहेत आणि अगदी मऊसूत अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. पोळी मोडल्यानंतर बघा किती पुरण बाहेर पडते. अगदी भरपूर सारं पुरण असणाऱ्या आणि एकदम पातळ पापडापेक्षा पातळ आवरण असणाऱ्या अशा ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.